दरवर्षीप्रमाणे खास यंदाही Konkan live breaking news channel प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा व यूट्यूब व्ह्युअर स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट्स अँड ॲपरल्स. आमचा पत्ता आदित्य बिझनेस सेंटर, दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9860259376, 9226249376.
बाप्पा मोरया. गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भक्तांना पुनश्च गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. मानाचा मुजरा या संपूर्ण जगाचे आराध्य दैवत श्री गणपती गजानन, सर्वांचा लाडका बाप्पा थेट स्वर्गलोकातून आपल्या स्वर्गापरी सुंदर निसर्गरम्य परशुरामाच्या पवित्र पुण्यभूमीत पृथ्वी तलावर म्हणजेच कोकणात कोकणच्या लालपरीतून आगमन झालेलं आहे. सुख करता दुःख हरता करता सर्व भक्तांना पुनश्च गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. मानाचा मुजरा या संपूर्ण जगाचे आराध्य दैवत श्री गणपती गजानन, सर्वांचा लाडका बाप्पा थेट स्वर्गलोकातून आपल्या स्वर्गापरी सुंदर निसर्गरम्य परशुरामाच्या पवित्र पुण्यभूमीत पृथ्वी तलावर म्हणजेच कोकणात कोकण.